राहुल सोलापूर या नालायकाचा आम्ही सगळे दलित चळवळ व सगळं समाजातर्फे जाहीर निषेध करतो आणि त्या हरामखोराला सांगू इच्छितो की तू जर म्हणत असशील का बाबासाहेब शिकले, त्यांनी सगळा वेदाचा अभ्यास केला म्हणून ते ब्राह्मण झाले, पण चिवत्या तुला कळायला पाहिजे की बाबासाहेबांनी तुझ्या बा ती मनुस्मृती पायाखाली तुडून जाळलेली हे तुझ्या लक्षात आलं पाहिजे. बाबासाहेब ब्राह्मणाचे नाही तर सर्व बहुजन समाजाचे आहे आणि त्या समाजाचं त्यांनी काम केलेलं आहे. स्वतःला सुपरस्टार समजत असशील पण तुझ्या अभ्यासाची तुला कमी आहे, पण तू परत जर असं भराळा तर तुझ्या तिथे येऊन तुला कुत्र्यावानी तुडावल्याशिवाय दलित चळवळीतले सर्व कार्यकर्ते राहणार नाहीत. ही तुला वॉर्निंग दिल्याशिवाय वार शेवटची वॉर्निंग आहे. जय भीम.
राहुल सोलापूरकरचं करायचं काय? राहुल सोलापूरकरचं करायचं काय? जातीयवादी राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, घटनेच्या शिल्पकाराचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. जातीवादी राहुल सोलापूरकरचं करायचं काय? जातीवादी हरामखोर राहुल सोलापूरकरचं करायचं काय? जय भीम, जय भीम. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, परंतु या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये काही जातीवादी शक्ती ज्या आहेत त्या जातीवादी शक्ती महापुरुषांना बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे.
राहुल सोलापूरकर नावाचा जो अभिनेता आहे, या अभिनेत्याने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जी गरळ ओकलेली आहे ती गरळीचा समस्त आंबेडकरी समाज या ठिकाणी निषेध करत आहे. जे महापुरुष आहे, या महापुरुषांनी हा महाराष्ट्र घडवलेला आहे. या महाराष्ट्राला एक वेगळी अशी परंपरा आहे, परंतु या ठिकाणची जी जातीवादी भूमिका घेऊन काम करणारे जे मंडळी आहेत ते मंडळी या महापुरुषांबद्दल नेहमीच वेगळ्या पद्धतीने काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतात आणि हा प्रयत्न या ठिकाणचा आंबेडकरी समाज कधीही खपवून घेणार नाही. सोलापूरकर यांनी जी काही गरळ ओकलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा तो इतिहास त्यांनी सांगितलेला आहे, तो धांदट खोटा आहे. त्यांच्याकडे जर पुरावे होते तर त्यांनी ते पुरावे त्या ठिकाणी दाखवणे गरजेचे होते, परंतु असे कोणतेही पुरावे नसताना या महामानवांना छेडण्याचा प्रयत्न करून या ठिकाणी समस्त पुरोगामी आंबेडकरी विचारसरणीचे जे मंडळी आहेत ते जागृत आहेत की नाही असा प्रयत्न केला जातो. परंतु महापुरुषांबद्दल जर या ठिकाणी कोणी काही वाईट बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांचे या ठिकाणी जीभ छाटण्याची सुद्धा हिंमत या आंबेडकरी समाजामध्ये आहे. सोलापूरकरांना आम्ही या ठिकाणाहून इशारा देतोय का असं बरळण्याचं काम आता तरी बंद करा, नाहीतर आंबेडकरी समाजाच्या रोषाला तुम्ही सामोरे जाताल, अशा पद्धतीचा इशारा देतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.